नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
दत्तनगर येथील पूर्व भाग मंदिरात गुरुपौर्णिमेनिमित्त श्री दत्त उपासना गुरुचरित्र पारायण सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. तेरा जुलैपासून या पारायणाला सुरुवात झाली. शुक्रवारी याची सांगता झाली. रविवारी गुरुपौर्णिमेनिमित्त दत्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. भक्तांनी दर्शनासाठी यावेळी गर्दी केली होती. मंदिर समितीच्या वतीनं भक्तांना प्रसाद वाटप करण्यात आलं. गुरुपौर्णिमा कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दत्तात्रय सिंगम, महेश देवसानी, दामोदर माचरला, किशोर देवसानी, गणेश देवसानी, किरण बिटला आणि व्यवस्थापक श्रीनिवास गरदार यांनी परिश्रम घेतले.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली.